नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लाईव्ह मक्काचे बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक अडीचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अठराशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर दोन हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कळवण, जिथे आवक पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एकवीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे रुपये व सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मालेगाव, जिथे आवक साडेसहाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एकोणावीसशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे तीन रुपये व सर्वसाधारण दर एकवीसशे अडतीस रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव, जिथे आवक बाराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सतराशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकवीसशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे त्याचे लाईव्ह मक्का बाजार भाव. तर तुमच्याकडे मक्का बाजार भाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.